सॉरी, 3 तारखेला 4 वाजता आपण मोठ्या उत्सवाने पाटपूजन सोहळा आपण करूया आणि सगळे जेवढे कोकणवासी आपली फॅन फॅमिली कुटुंब असेल सगळ्यांनी इथे गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या. आणि पुन्हा एकदा मी बोलतोय गणपती बाप्पा मोरया, कारण की
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच की कोकणात प्रथमच बिनजोडचा बादशाह म्हणजेच मथुर आणि राहुल दादा पाटील यांची एंट्री होणार आहे. कधी ते व्हिडिओ तुम्हाला शेवटला मी सांगेनच, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आत्ता मी आहे परशुराम घाटात. जरा बोललो पाऊस थोडा जरा थांबलेला आहे, कारण भरपूर दिवस झाले पाऊस खूप बेकार पडतोय आणि त्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढायला भेटत नाही. व्हिडिओ थोड्या दिवसात चालू होणार आहे, कारण हा पाऊस जो आहे तो अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे तेवढी अजून काही धबधबे वगैरे चालू झालेले नाही आहेत. पण ज्या ठिकाणी वगैरे जाणार असेल त्या ठिकाणचे मी व्हिडिओ नक्की तुम्हाला करून दाखवीनच. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सिनेमॅटिक व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता मी ते जरा थांबतोय, जरा इथला जो माहोल आहे जो झालेला आहे, एक साईडला पाऊस पडतोय, तिकडे कदाचित पाऊस माझ्याकडे येतोय पण, त्यामुळे तो जो माहोल आहे तो दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे झालेला आहे तो. जरा हे बघा, घाटाचं पण काम चालू आहे बऱ्यापैकी. थांबतो आणि तुम्हाला बाकीची माहिती देतो. चला तर मित्रांनो, आता मी आहे विसावावरती, परशुराममध्ये आहे आणि समोर तुम्ही बघू शकता तो समोरचा व्ह्यू विसावाचा. साईडला आहे कोकण रेल्वेचा रेल्वे मार्ग, तिकडनं आता एक ट्रेन गेलेली आहे. आणि लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता गोविंदगड, गोळकोटमधले गोविंदगड. तर आपल्या चिपळूणात मगाशी तुम्हाला बोललो मी की मथुर आणि राहुलदादा पाटील येणार आहेत. काय येणार आहेत, कशासाठी येणार आहेत ते तुम्हाला मी थोड्या वेळ समजेलच आणि व्हिडिओच्या टायटल बघून तुम्हाला समजलं असेल ॲक्च्युली. त्यामुळे मी जास्त तुम्हाला एक्सप्लेन करत बसणार नाही. किती तारखेला येणार आहेत ते म्हणजे 3 जूनला आपल्या चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळ आहे, त्याचा पाटपूजन सोहळा आहे. एकविरा मंदिर कुठे आहे ते पण मी दाखवतो, कुठनं एंट्री होणार आहे ते पण मी दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर तुम्ही नक्की या आणि कुठे आहे ती लोकेशन मी तुम्हाला दाखवतो आणि कुठनं मथुरची एंट्री होणार आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कुठे मथुर बसणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघत राहा. अवकाळी पावसामुळे आपला जो सव्वचढा आहे, सुकलेला सव्वचढा होता काही दिवसांपूर्वी, पण या अवकाळी पावसामुळे आता थोडं थोडं जो पाणी पडायला लागलेलं आहे, त्यामुळं जाणारे जे चाकरमानी आहेत किंवा टुरिस्ट आहेत ते तो त्यांना आकर्षित करतोय. खरी मजा जी आहे ते जून जुलैमध्ये आपल्याला बघायला भेटते सव्वचढ्याची, कारण तो जो तेव्हाचा जो पडणारा सव्वचढा आहे अगदी धो धो एवढा जोरजोरात पडतो आणि तो जो सीन असतो ना तो अगदी मनाला आकर्षित करतो, एवढा तो जोरात पडतो. आणि आता पण आहे, बघा तुम्ही कशा प्रकारे आहे.
आणि सुंदर सुंदर असं एकदम हिरवगार झाडी आणि लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही सव्वत सडा. हा बघा. नो, मला तर एवढा आनंद झालाय ना की सांगू शकत नाही मी. चिपळूण प्रथमच मथुरची एंट्री होणार आहे, ते पण आपल्या चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळ जे आहे त्याच्या पाटपूजन सोहळ्याला येणार आहे. आणि तिथला जो माहोल असणार आहे तो बाप रे बाप, म्हणजे एवढं लांबून लांबून मेसेज येत आहेत ना, काही लोकांच्या व्हिडिओ रील वगैरे एवढ्या येतात ना आपल्या चिपळूणच्या महाराजा पेजवरती की म्हणजे लोक अजूनही हे करतायत की कधी येणार, किती तारखेला येणार, किती वाजता येणार. तर आपण त्याचा टायमिंग वगैरे सगळं टाकलेलं आहे, तुम्ही चिपळूणच्या महाराजा पेजवरती जाऊन बघू शकता. आपल्या ब्लॉगमध्ये देखील मी सांगितलेलं आहे 3 जूनला संध्याकाळी बरोबर 4 ते 5 वाजता आपला पाटपूजन सोहळा चालू होणार आहे, त्यामुळे तिथं तुम्ही उपस्थित राहा. मथुरचा देखील तुम्ही आनंद घ्या आणि आपल्या चिपळूणचा महाराजा पाटपूजन सोहळा त्याचा देखील तुम्ही आनंद घ्या आणि तो जो माहोल आहे तो तुम्ही एन्जॉय करा. मित्रांनो, दोन लोकांचा खूप आभार मानेन, त्यांच्यामुळेच आज मथुर आपल्या चिपळूणात येतोय प्रथमच. ते म्हणजे शुभमदादा मोरे लोट्यामधले आणि बाळा उर्फ महादेव कदम या दोघांच्या ज्याने त्या दोघांमुळे आज आपल्या चिपळूणात मथुर येतोय. आणि खरंच खूप अभिमान वाटतोय की मथुरची एंट्री आपल्या चिपळूणच्या नगरीत होणार आहे आणि त्याचं पाऊल आपल्या चिपळूणात पडणार आहे, हे ऐकूनच खूप भारी वाटतंय. बाकी मित्रांनो बघता कशा प्रकारे आपलं काम चालू आहे. आता हे तुम्ही राईट साईडला बघताय ती वाशिष्ठी नदी आहे. इथला जो गाळ आहे तो काढतायत, साईडचा जो राहिलेला आहे तो बऱ्यापैकी सगळीकडे काढून झालेला आहे. बघूया आता जूनमध्ये आणि जुलैमध्ये आपल्याला कशा प्रकारे पाण्याचा जलवा बघायला भेटतोय. मित्रांनो, हा व्लॉग जो आहे तो जास्त मोठा नसणार आहे, एकदम छोट्या प्रमाणात असणार आहे. कारण याच्यात तुम्हाला एक राहुल दादा पाटील यांनी आपले मंडळाचे जे मुलं आहेत ते तिकडे गेले त्यांना भेटायला, खास आपली जी पत्रिका आहे पाटपूजनची ती त्यांना भेट द्यायला गेलेले, तर तेव्हा त्यांनी एक दोन शब्द आपल्यासाठी बोललेले आहेत आणि ते तुम्ही ऐका आणि मी तुम्हाला त्याच्यानंतर थोड्या वेळात भेटतोच. चला.
जेवढे माझे कोकणवासी आहे, माझे फॅमिली असेल, माझे मित्रपरिवार असेल, माझे जे तुम्ही मानणारे जेवढे मथुरला आणि मला सगळे फॅन फॅमिली कुटुंब असेल आपला, सगळ्यांना मी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आहे. आणि कोकणातील लोकांचा खूप प्रेम आहे माझ्यावर, त्या प्रेमापोटी गणपती बाप्पांच्या पाटपूजन सोहळ्यासाठी मथुर आणि मी येतो आहे. आपलं ठरलं होतं 2 तारखेला यायचं आहे, पण 2 तारखेला आमचे फुलोरे मामा आहेत. 2 तारखेला ते अखंड आमच्या ज्या मुंबईमध्ये समालोचक म्हणून एक मोठा नाव आहे, जसा सुनीलदादा मोरेंचा आहे तसा इकडे आमचा फुलोरे मामांचा आहे. तर त्यांच्या मुलांचं हल्दी समारंभ आहे ना, मी त्यांचा एक कुटुंब प्रमुख म्हणून आहे, त्याच्यामुळे मला माफ करा. मी 2 तारखेला जसं हल्दी समारंभ होईल आणि मी 2 तारखेला त्वरित रात्रीत निघणार आपल्या कोकणामध्ये यायला. आणि आपण मोठ्या उत्सवाने 3 तारखेला जो आपला टायमिंग दिलेला आहे दादांनी, तुम्ही सर्व 3 तारीख, सॉरी, 3 तारखेला 4 वाजता आपण मोठ्या उत्सवाने पाटपूजन सोहळा आपण करूया आणि सगळे जेवढे कोकणवासी आपले फॅन फॅमिली कुटुंब असेल सगळ्यांनी इथे गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या. आणि पुन्हा एकदा मी बोलतोय गणपती बाप्पा मोरया, कारण की आपल्या ज्या आपल्या समाजामध्ये हिंदू धर्मामध्ये सगळ्यात आधी कोणती चांगली सुरुवात करायला जाऊ तर गणपती बाप्पांच्या पूजेच्या नंतर आपण पुढची सुरुवात करत असतो नेहमीच. तर नक्कीच सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे अखंड महाराष्ट्रांनी मला, असंच प्रेम माझ्यावर असू द्या. आणि तुमचा सगळा कोकणवासी आहे, जेवढे माझे फॅन फॅमिली कुटुंब असतील, माझ्या आई बहिणी असतील, सगळ्यांचा असाच माझ्यावर आशीर्वाद असू द्या, मथुरवर असू द्या. जय श्रीराम.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बघा आपल्या सर्वांचा लाडका मथुर.
तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगितलं की कुठून एंट्री होणार आहे ती. हे बघा, इथून आपल्या मथुरची जी एंट्री आहे ती इथून होणार आहे, चिंचनाक्यातून. इथून किंवा दुसरी साईड जी आहे ना आपला इंदिरा नदी, त्या साईडून दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे. कारण त्या साईडला जो असणार तो स्टेज असणार आहे मेन म्हणजे, आणि त्याची जी मेन जागा असणार आहे ती बसायची. तिथे आतमध्ये देवळात पाटपूजन सोहळा असणार आहे, बाहेर आपला सगळा सिक्युरिटीचा वगैरे कार्यक्रम आणि मंदिराची जागा बघू शकता तुम्ही, तिथे असणार मथुर. ते बघा राईट साईडला. तर मित्रांनो, इथे आतमध्ये असणार आहे आपल्या चिपळूणचा महाराजा तर पाटपूजन सोहळा. बाहेर मथुर बसणार आहे. हे बघा, सामान पण पडायला सुरुवात झालेली आहे मंडपाच्या सर्व. आणि मेन जे स्टेज असणार आहे ते बाहेर असणार आहे, तिथे रस्त्यावरती रस्ता पूर्ण बंद असणार आहे. आता इथे क्रिकेट खेळतात पोरं आपली. आणि चिपळूणचा महाराजा. तर तयारी एकदम जोरात चालू आहे. हे बघा, सगळे आलेले आहेत आणि मजा मस्ती माहोल एकदम कडक होणार आहे त्या दिवशी. पूर्ण हे जे आहे बघायला बघतोय तुम्ही आता मोकळं मोकळं, ते सर्व पॅक होणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय.